शेतकरी कामगार पक्षाचा अठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न शेतकरी कामगार पक्षाचा अठ्याहत्तरावा वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सेक्टर नंबर पाच ए गुरुद्वाराच्या बाजूला पोलीस ग्राउंड नवीन पनवेल जिल्हा रायगड या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी प्रमुख पाहुणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे तसेच उभाटा गटाचे शिवसेना प्रवक्ते संजय राऊत महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि कोकण शिक्षक मतदारसंघ माजी आमदार बाळाराम पाटील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील सांगोला विधानसभा मतदारसंघातील आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख उपस्थित होते तसेच शेतकरी कामगार पक्ष खारघर शहर अध्यक्ष अशोक गिरमकर पनवेल जिल्हा महानगरपालिका व्यापारी संघटना अध्यक्ष संतोष शेट्टी पनवेल महानगरपालिका महिला अध्यक्षा हर्षदा तांबोळी प्रवीण कदम महेंद्र सोनवणे एकनाथ डंगारे जयेश कांबळे अशोक पळसुलकर भूषण काथारा किरण जाधव कार्यकर्ते सभासद पुरुष महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते नवी मुंबई

माननीय राजसाहेब ठाकरे या आहेत शशिकांत शिंदे साहेब समोर संजय राऊत साहेब यांना आगमन झालेला आहे बाबासाहेब देशमुख आमचे सांगोलचे विधानसभा सदस्य आलेले आहेत अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद कन्नड आणि रायगडच्या जनतेनं या सोहळ्याला दिलेला आहे आणि अतिशय उत्साहात हा सोहळा संपन्न होतोय मी जिल्ह्यातील माझ्या साऱ्या सहकार्यांना या वर्धापन दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देत असतानाच आगामी काळ हा असाच आपल्या दृष्टीनं उत्साहाचा आनंदाचा आणि जल्लोषाचा असो अशा पद्धतीच्या सदिच्छाही या साऱ्या मंडळांना माझ्या साऱ्या सहकार्यांना सगळ्यांना नमस्कार लाल सलाम गेली अठ्याहत्तर वर्ष शेतकरी कामगार पक्ष हा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी आणि कामगारांसाठी झटणारा पक्ष आ, गेली अठ्यात्तर वर्ष आपण कंटिन्युअस संघर्ष करत सातत्याने संघर्ष करत आज इथपर्यंत हा प्रवास झालेला आहे आणि आज खऱ्या अर्थाने वर्धापन साजरा करत असताना संपूर्ण खारघरमध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे या ठिकाणी आज आम्ही संपूर्ण या खारघरमध्ये जवळजवळ सहा बसेस या ठिकाणी निघालेली आहेत सन्मान्य खारघर शहर गेर, अध्यक्ष अशोकजी गिरमकर संतोषजी शेट्टी साहेब त्याचप्रमाणे आमचे जयेश कांबळे सर्व मंडळी यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी अतिशय जल्लोषात अं सभास्थळी जात आहोत त्या ठिकाणी राज ठाकरे येत आहेत आणि संजय राऊत आणि अशी अनेक मान्यवर मंडळी महाविकास विकास, विकास आघाडीच्या माध्यमातून तिकडे येत आहेत आपल्या सर्वांना शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सभासदांना आपण जे सातत्य टिकवलं त्याबद्दल सगळ्यांना वर्धापन देण्याच्या आधी शुभेच्छा लाल सलाम शेतकरी लाल बाकी लाल चलो सर्वांना माझा नमस्कार आज शेका पक्षाचा आपला अठ्यात्तरावा वर्धापन दिन आहे वर्धापन दिना दिनानिमित्त दिना दिना सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांमध्ये जोश आहे उत्साह आहे जल्लोष आहे थँक्यू शेतकरी कामगार पक्षाचा का अठ्याहत्तरवा वर्धापन दिन आज साजरा होत आहे आणि या साजरा होत असलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनासाठी आम्ही सर्वजण पनवेल सा पनवेलला जात आहोत पनवेल रायगड रायगडमधील सर्व बहुसंख्य लोक येत आहेत सर्वांचा एकत्रितपणे पनवेल पनवेल शहरामध्ये वर्धापन दिन साजरा होत आहे गेली अठ्यात्तर वर्षे शेतकरी कामगार पक्षाने जी आपली लढाई लढलेली आहे शेतकऱ्यांच्यासाठी कच्छकऱ्यांसाठी त्याचा आज वर्धापन दिन सोहळा आहे त्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो खारघरच्या वतीने सर्व आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी आज वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी निघालेलो आहोत काळातला निर्माण झालेला हा एकमेव राजकीय पक्ष इतक्या वर्षानंतर देखील हे सगळं टिकून आहे हे खरच आश्चर्य <laughs> मला अजूनही आठवतं की एकोणीशे एक्क्याऐंशी साली शिवसेनेचं सा पहिलं अधिवेशन दुपैका झालं होतं आणि त्या शिवसेनेच्या पहिल्या अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीपाद अमो डांगे आले होते कम्युनिस्ट पक्षाची तर शिवसेना आणि कम्युनिस्टांमध्ये कधी